हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आज कलेक्टिव्हची एनर्जी आपण चेक करणार आहोत. दिसून येते खूप जास्त ओव्हर थिंकिंगची एनर्जी आहे. मे बी जे कोणी पीपल्स हा व्हिडिओ पाहत आहेत तर ते एवढ्यामध्ये म्हणजे एक दोन चार दिवसामध्ये खूप जास्त विचार करत आहेत. मे बी तो विचार त्यांच्या पार्टनरच्या संदर्भात असू शकतो किंवा त्यांच्या फायनान्शियल रिलेटेड प्रॉब्लेम आहेत त्या संदर्भात असू शकतो किंवा घरामध्ये काहीतरी वादविवाद चालू आहेत त्या संदर्भात सुद्धा हा विचार चालू असू शकतो. मे बी असू शकतं काहींच्या मॅरेजमध्ये प्रॉब्लेम्स आहे, घरामध्ये वादविवाद आहे, अक्षरशः भांडणं डिवोर्सपर्यंत पोहोचलेले आहेत किंवा काहींचे फायनान्शियल प्रॉब्लेम खूप जास्त आहेत, त्यांना सध्याचं जे दैनंदिन जीवन आहे ते सुद्धा व्यतीत करणं थोडंसं कठीण होत आहे. तसेच तर काही पीपल्स आहेत ते आपल्या पार्टनर बाबतीत खूप जास्त विचार करताना येथे दिसून येत आहे. Because त्यांना असं वाटत आहे की कदाचित त्यांचे जे पार्टनर आहेत त्यांना विसरून गेलेले आहेत आणि त्यामुळे ते खूप जास्त विचार करताना येथे दिसून येत आहे. तर पाहूया आपण आपल्याला डिव्हाइन काय गायडन्स करते, तसेच आपल्याला काय मेसेजेस मिळतात तेही आपण युनिव्हर्सकडून घेऊया. तर जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे त्यांना हा व्हिडिओ मिळाल्याच्या नंतर त्यांच्या जीवनामध्ये आता काही एक दोन तीन दिवसामध्ये महाशिवरात्र येत आहे, तर महाशिवरात्रीनंतर येथे खूप जास्त बदल होताना आपल्याला दिसून येत आहे आणि ते बदल काय असणार आहे तेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर जे कोणी ह्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ, जय मा अंबे, जय मा दुर्गे, जय मा काली. My ancestor, spirit guides, Archangel Michael please guide me, Archangel Michael please guide me, Archangel Michael please guide. तर जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे तर त्यांच्या जीवनामध्ये सध्याची एनर्जी काय आहे ते आपण चेक करूया. Divine please guide me. So energy is so high. Okay okay, तर एवढे मेसेजेस आपण घेऊया.
ओके, तर दिसून येतं येथे काही पीपल्सच्या बाबतीमध्ये त्यांच्या जीवनामध्ये येथे पॉलिटिक्स झालेलं दिसून येत आहे. हे कार्ड आपल्याला इंडिकेट करत आहे सध्याची जी काही सिच्युएशन आहे त्यांच्या जीवनामध्ये त्यामध्ये त्यांच्या बाबतीत काहीतरी राजकारण सुद्धा होताना येथे दिसून येत आहे आणि त्याचा स्ट्रेसही त्यांना जाणवत आहे. मे बी असू शकतं त्यांचं जे नातं आहे त्यामध्ये कोणीतरी इंटरफिअर करत आहे आणि असू शकतं त्यांच्या पर्सनला कोणीतरी येथे काहीतरी चुकीची माहिती देत आहे आणि त्यामुळे ते खूप जास्त स्ट्रेसमध्ये येथे दिसून येत आहे. तसेच ज्यांचं मॅरेज लाईफ जे आहे ते खूप जास्त डिस्टर्ब झालेले आहे, तर त्यामध्ये त्यांचे फॅमिली मेंबर्स जे आहेत ते खूप जास्त येथे पॉलिटिक्स करताना दिसून येत आहे. मे बी तुमच्या पर्सनची इच्छा असेल तुमच्याकडे येण्याची, पण तरी सुद्धा कुठून तरी त्यांना असं काहीतरी चुकीचं सांगण्यात येत आहे की तू त्या व्यक्तीकडे जाऊ नको किंवा त्या व्यक्तीशी बोलू नको, कारण की त्याचे परिणाम खूप जास्त वाईट होतील. अशा प्रकारे त्या व्यक्तीला एक अशा सिच्युएशनमध्ये टाकण्यात येत आहे की तो व्यक्ती तुमच्यावरती विश्वास ठेवत नाही आहे आणि त्यामुळे तुमच्या मॅरेजमध्ये सुद्धा खूप प्रॉब्लेम येथे दिसून येत आहे. तसेच तुमचं जे काही लव्ह रिलेशनशिप आहे त्यामध्ये सुद्धा येथे प्रॉब्लेम्स आपल्याला दिसून येत आहे आणि त्याचा स्ट्रेस खूप जास्त तुमच्या म्हणजे मनामध्ये चालू आहे. आणि असू शकतं तुम्ही खूप जास्त विचार करत आहात की कदाचित तुम्हाला वाटतं हे नातं आता टिकणार नाही आहे आणि हे नातं कुठेतरी संपलंय किंवा आपल्या जीवनामध्ये जो काही ताणतणाव आहे, जी काही आपली परिस्थिती आहे सध्याची, त्यामध्ये येथे सुधारणा होणार नाही. कारण की तुम्हाला असं वाटत आहे की जे काही आपले फायनान्शियल प्रॉब्लेम आहेत ते कधीही संपणार नाहीत, कारण की तुमच्या जीवनामध्ये हे जे काही प्रॉब्लेम्स आलेले आहेत त्यामध्ये इतर लोकांनी खूप जास्त इंटरफिअर केलेलं आहे, राजकारण केलेलं आहे तुमच्या. असू शकतं तुम्ही खूप जास्त साधा सरळ स्वभाव असेल तुमचा, कारण की बॉटमची एनर्जी आपल्याला ऑर्डरीनेसची दिसून येत आहे. तर असू शकतं तुमचा स्वभाव खूप जास्त सिंपल असेल, साधा असेल, सरळ असेल आणि त्याचा फायदा येथे लोकांनी घेतलेला दिसून येत आहे. तुमच्या बाबतीत येथे पॉलिटिक्स केलेलं दिसून येत आहे. मग सध्याच्या सिच्युएशनमध्ये तुम्ही आहात आयसोलेशनमध्ये. काही काही पीपल्स आपल्याला दिसून येत आहे खूप जास्त हर्ट फील करत आहेत, रडत आहेत अँड आपल्याला दिसून येते खूप जास्त एक त्यांच्या जीवनामध्ये त्यांना रडू येते की ते विचारत आहेत परमेश्वराला, देवा हे किती दिवस आम्ही सहन करायचं, ह्याच्यातून आम्ही कसं बाहेर पडावं. कदाचित तुमचं कम्युनिकेशन सुद्धा होत नसणार आहे त्या व्यक्तीशी आणि त्यामुळे एक खूप जास्त फ्रस्ट्रेटेड एनर्जी तुमची येथे जाणवत आहे. मे बी असू शकतं तुम्हाला त्रास होतोय ह्या गोष्टीचा, खूप त्रास होतोय आणि तुम्ही दिसून येतं येथे खूप जास्त इंटेन्सिटीने त्या गोष्टीचा विचार करत आहात. खूप जास्त तुम्हाला वाटत आहे की धावत जावं आणि विचारावं त्या व्यक्तीला किंवा तुमच्या पर्सनला की हे सगळं काय सुरू आहे आणि यातून आता कधी बाहेर पडायचं आणि कशा प्रकारे आपण बाहेर पडू शकतो, या बाबतीत तुमचा खूप जास्त एक विचार चालू आहे.
तर येथे दिसून येत आहे लोकांचे खोटे चेहरेही तुमच्या समोर येत आहे. मे बी जे लोक तुम्हाला चांगले वाटत होते इतक्या दिवस त्यांनीच त्यांचं खरं रूप तुम्हाला दाखवलेलं येथे दिसून येत आहे. असू शकतं ते जे लोक होते जे तुम्हाला वाटत होतं की हे लोक खूप चांगले आहेत, आपल्या बाबतीत चांगला विचार करतात, पण त्यांचा खरा चेहरा आता तुमच्या समोर आलेला आहे. कारण की त्यांनी इतके दिवस येथे मुखवटा परिधान केलेला दिसत आहे, मास्क आहे तो मास्क आता उतरलेला आहे. मे बी असू शकतो तुमचे हजबंड असतील, वाईफ असेल किंवा तुमचा जो पार्टनर आहे त्याचा खरा चेहरा आता तुमच्या समोर आलेला येथे दिसून येत आहे. कारण की त्या पी त्या पर्सनने तुम्हाला येथे खूप जास्त धोक्यात ठेवलंय, विश्वासघात केलाय तुमचा, तुम्हाला फसवलंय. तसेच असू शकतं तुमच्यावरती काहीतरी असं सांगून सांगून तुमचं त्याने मॅनिप्युलेशन किंवा तुमचं मनही भटकवलेलं असेल की तुम्ही त्या माणसाचा खरा चेहरा कधी ओळखूच शकणार नाही, अशा प्रकारे तुम्हाला येथे मॅनिप्युलेट केलेलं होतं त्या व्यक्तीने. परंतु आता हळूहळू तुम्हाला त्या व्यक्तीची खरी खरा जो चेहरा आहे तो तुमच्या समोर आलेला येथे दिसून येत आहे. आणि सध्याच्या जीवनामध्ये तुम्ही खूप जास्त एक कॉम्प्रोमाइज करत आहात. जी सिच्युएशन आहे त्यामध्ये तुम्ही तडजोड करत होते इतक्या दिवस, तुम्हाला वाटत होतं की हे काहीतरी चेंज होईल, याच्यामध्ये काहीतरी बदल होईल, परंतु तो बदल काही झालेला येथे दिसून येत नाही. आणि त्यासाठी तुम्ही आता परमेश्वराला धैर्य मागत आहात, करेज मागत आहात, काहीतरी पॉझिटिव्हिटी आमच्या जीवनामध्ये येऊ दे, काहीतरी शांतता आम्हाला मिळू दे. कारण की आमचं जे ब्रेन आहे, मेंदू आहे, तो खूप जास्त विचार करून करून ह्या गोष्टीचा आता थकलेला आहे. आणि आम्ही सुद्धा खूप जास्त आम्ही सुद्धा एक्झॉस्ट फील करत आहोत. म्हणजे आमची एनर्जी सुद्धा सगळी संपून गेलेली आहे की ह्या गोष्टीचा विचार करून करून. Because विचार जे आहेत ते थांबवता येत नाही, ते चालूच असतात. मे बी असू शकतं ज्यांच्या जीवनामध्ये काहीतरी असे खूप जास्त प्रसंग घडतात, त्यांचं नातं डिवोर्सपर्यंत पोहोचतं, त्यांचं रिलेशनशिप एंडिंगला पोहोचतं, किंवा खूप जास्त वादविवाद होतात, कॉन्फ्लिक्ट्स होतात, किंवा काहींच्या जीवनामध्ये पैशाच्या संदर्भात खूप जास्त एक स्ट्रेस असतो. तर त्या लोकांना कळत नाही की आता ह्या परिस्थितीतून बाहेर कसं पडायचं. त्याच्यासाठी ते विचार करत राहतात, त्यांचा मेंदूमध्ये एक फिल्म सारखं ते चालू राहतं, एक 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 सुरू राहतं. आणि त्यानंतर तुम्ही परमेश्वराला थकता आणि एकदा विचारताच की आता आम्हाला ह्यातून बाहेर पडायचंय, आम्ही मेडिटेशन करतोय, ध्यान करतोय, अक्षरशः त्या मेडिटेशनचाही आता आम्हाला उपयोग होत नाहीये, आम्ही मेडिटेशनमध्ये बसलो तरी सुद्धा त्याच्यानंतर सुद्धा आमचं डोकं दुखायला लागतं, आम्हाला काहीतरी असं फील व्हायला लागतं की बर्डन यायला लागतं आणि रडायलाही यायला लागतं. तर अशा प्रकारची एनर्जी ही ह्या कलेक्टिव्हची आहे आणि त्यासाठी तुम्ही परमेश्वराला एक छोटीशी होप मागत आहात, एक छोटीशी तुम्ही पॉझिटिव्हिटी तुमच्या जीवनामध्ये मागत आहात की एक तरी आशेचा किरण आमच्यापर्यंत पोहोचू दे आणि त्यानंतर जे आहे सगळं आम्ही व्यवस्थित करू. परंतु आम्हाला सध्या गरज आहे ह्या अंधारातून बाहेर पडण्याची आणि एका छोट्याशा मदतीची किंवा छोट्याशा आशेच्या किरणाची किंवा छोट्याशा एका प्रकाशाची आम्हाला गरज आहे.
तर तो प्रकाश आपल्याला परमेश्वर देईल का? आपल्या जीवनामध्ये जे काही संकट आहेत, जे काही दुःख आहे, सध्याची जी काही डिसबॅलन्स झालेली परिस्थिती आहे, जे काही लोकांनी आपल्या बाबतीमध्ये राजकारण केलेलं आहे, आपल्या साध्या भोळ्या स्वभावाचा फायदा घेतलेला आहे, त्यांचे खरे चेहरे आता समोर आलेले आहेत. एक इंटेन्सिटी आहे आपल्या मनामध्ये कशाची तरी जाणून घेण्याची, तर ते आपल्याला कळेल का? तर ते आपण आता डिव्हाइनला विचारूया. दिसून येतंय तुम्ही एक साधारण स्वभावाची व्यक्ती आहात, परंतु येथे दिसून येत आहे ट्रान्सफॉर्मेशन सुद्धा होत आहे. म्हणजे आताची जी एनर्जी आहे ती तुमच्या जीवनामध्ये काहीतरी नवीन बदल घेऊन येताना सुद्धा दिसून येत आहे. दिसून येत आहे की जे कोणी ह्या परिस्थितीमध्ये आहेत सध्या, तर त्यांच्या जीवनामध्ये ते ट्रान्सफॉर्म होत आहे. आपल्याला माहिती आहे जशा प्रकारे फुलपाखराचं रूपांतर एका अळीतून फुलपाखरू बनतं, तशा प्रकारे तुमच्या जीवनामध्ये हे सगळे प्रसंग कदाचित तुमचं ट्रान्सफॉर्मेशन होण्यासाठी आलेले आहेत. तर पाहूया आपण डिव्हाइन तुम्हाला काय गायडन्स करतंय. ओम नमः शिवाय, हर हर Mahadev. Divine please guide me. जे काही पीपल्स हा व्हिडिओ पाहत आहेत तर त्यांच्या जीवनामध्ये सध्याची परिस्थिती खूप जास्त कठीण आहे, तर त्यांना प्लीज गायडन्स करा. प्लीज गाईड मी. कलेक्टिव्सला गाईड करा प्लीज डिव्हाइन. डिव्हाइन सध्याची परिस्थिती त्यांची चांगली नाही, कलेक्टिव्सला गाईड करा डिव्हाइन, प्लीज डिव्हाइन. दिसून येते डिव्हाइनने आपल्याला उत्तर दिलेलं आहे पेशन्स. पेशन्स म्हणजे थांबा म्हणते डिव्हाइन. डिव्हाइन सांगताय आपल्याला, परमेश्वर आपल्याला सांगतोय येथे धीर ठेवा, कारण की आता खूप दिवस तुम्ही वाट पाहिलेली आहे. जशा प्रकारे एखादी माता आपल्याला मुलाला जन्म देण्यासाठी नऊ महिन्यांची वाट पाहते, तसे तुम्ही हळूहळू दिवस खूप कष्टी दुःखाचे काढलेले आहेत. आपल्याला माहिती आहे जे आईच्या पोटामध्ये बाळ असतं त्यावेळेस तिलाही स्वतःला खूप त्रास होत असतो, परंतु त्या त्रासाच्या नंतर जेव्हा ते बाळ जन्माला येतं त्याच्यानंतरचा जो आनंद असतो तो एकदम म्हणजे सुख त्यासारखं कुठलंही नसतं कुठल्याही आईला. तर अशाच परिस्थितीमधून आपण तुम्ही सध्या जात आहात, कारण की ट्रान्सफॉर्मेशनची एनर्जी आहे तुमची. तुमच्या जीवनामध्ये जे काही संकट आलेले आहे, जे काही दुःख सध्या तुम्ही पाहत आहात, तर त्यामध्ये डिव्हाइन तुम्हाला सध्या थोड्या काळासाठी धीर ठेव धीर ठेवण्यासाठी सांगत आहे, कारण की यानंतर जो काही बर्थ होणार आहे त्यातून जे एक नवीन काहीतरी जन्माला येणार आहे ते तुमच्यासाठी खूप जास्त एक आनंदाचं असणार आहे. आणि तुम्ही जे काही एवढे संकट पाहिले, दुःख पाहिले, तर त्यामध्ये डिव्हाइन तुम्हाला सांगत आहे ज्यानंतर हे सगळं दुःख संपेल, हे सगळे संकट संपतील, त्यानंतर तुम्हाला जे काही परमेश्वर एक तुमच्या पदरामध्ये फळ देणार आहे ते पाहून तुम्ही सगळ्या ह्या दुःखांना विसरणार आहात. So claim it this reading. नवीन बदल कशाबद्दल, नवीन बदल कशाबद्दल? Divine please guide me.
Divine please guide me. नवीन बदल कशाबद्दल होत आहे? Divine please guide me. नवीन बदल कशा डिवाइन प्लीज गाईड मी. नवीन बदल कशाबद्दल होत आहे? नवीन बदल कशा कशा ओके, तर नवीन बदल आपल्याला दिसून येत आहे. जे काही तुम्ही खूप जास्त विचार करत आहात, ओव्हर थिंकिंगच्या एनर्जीमध्ये आहात, तर ती एनर्जी आता दूर होणार आहे. सॉरी, ती एनर्जी आता दूर होणार आहे. जो काही भ्रम होता तो भ्रम दूर होणार आहे. मे बी असू शकतं तुम्हाला आता क्लॅरिटी मिळताना इथे दिसून येत आहे. So claim it this reading, clarity मिळणार आहे. तसेच जे दुःख होता होतं तुम्हाला ह्या गोष्टीचं, तर ते दुःख सुद्धा दूर होणार आहे. डिवाइन याबद्दल तुम्हाला क्लॅरिटी देत आहे. न्यू बिगिनिंग या संदर्भात होत आहे की तुमच्या जीवनातील जे दुःख होतं ते आता अंत होणार आहे आणि एक नवीन सुरुवात येताना दिसून येत आहे. हिलिंग मिळत आहे तुम्हाला कुठल्या तरी माध्यमातून, मे बी असू शकतं एखाद्या व्हिडिओ थ्रू किंवा एखाद्या गायडन्स थ्रू तुम्हाला हिलिंग मिळत आहे. जर तुम्हाला वाटत असेल की मला कोणाचं तरी गायडन्स हवा आहे, पर्सनल रिडिंग हवी आहे, तर तुम्ही माझ्या चॅनलवरती येऊन नक्की व्हॉट्सअपवरती जाऊन पर्सनल रिडिंग बुक करू शकता, जे थ्रू तुम्हाला काहीतरी हिलिंग मिळेल किंवा काहीतरी गायडन्स नक्की मिळेल किंवा दुसऱ्यांकडूनही तुम्ही घेऊ शकता. तर जी काही लेझिनेसची एनर्जी होती तर ती निघून जात आहे आणि एक काहीतरी कार्यकुशलता तुमच्यामध्ये निर्माण होत आहे. यासाठी डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे. काही ज्या जुन्या गोष्टी होत्या त्या निघून जाताना इथे दिसून येत आहे. लेटिंग गो होत आहे. ज्या काही गोष्टी होत्या जुन्या पुराण्या, जे काही संबंध होते, जे काही दुःख होतं, सॉरो होता जीवनामध्ये, तो दूर निघून जाताना आपल्याला इथे दिसून येत आहे. आयसोलेशनच्या एनर्जीमध्ये होतात तर त्यामधून तुम्ही बाहेर पडताना दिसून येत आहे. So claim it this reading. जे कोणी पीपल हा व्हिडिओ पाहत आहे खूप जास्त ओव्हर थिंकिंगच्या एनर्जीमध्ये होते, तर त्यांच्या जीवनामध्ये आता खूप जास्त एक निर्मळपणा, साधेपणा येत आहे. जे त्यांना जीवन पाहिजे होतं, एक साधं सिंपल आनंदाचं जीवन, निसर्गाच्या सानिध्यातलं जीवन, तर ते त्यांना मिळताना इथे दिसून येत आहे. तर न्यू बिगिनिंग कशाच्या संदर्भात होत आहे? तुमची एक वाटचाल होत आहे तुमच्या नवीन उज्ज्वल भविष्याकडे. जे काही सध्याची स्टक परिस्थिती होती त्यामधून तुम्हाला रिलीफ मिळताना दिसून येत आहे. आणि तुम्हाला इथे डिवाइन सांगत आहे की पुढचं जे जीवन असणार आहे ते खूप जास्त तुमच्यासाठी निर्मळ, साधं, सोपं आणि एक जसे तुम्ही आहात तशाच प्रकारचं जीवन तुम्हाला मिळताना इथे दिसून येत आहे. आणि एक निसर्गाच्या सानिध्यात तुम्हाला राहण्यासाठी सुद्धा इथे डिवाइन तुम्हाला सांगत आहे की भविष्यामध्ये तुमची जी एनर्जी असणार आहे ती निसर्गाशी निगडीत असणार आहे. असं काहीतरी तुम्ही कार्य करणार आहात की त्यामध्ये तुम्हाला पर्यावरणाशी संदर्भात राहून काही गोष्टी कराव्या लागणार आहेत. या संदर्भात तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे. तर बॉटमची एनर्जी the क्रिएटरची आहे. मे बी असू शकतं तुमच्यातील जी क्रिएटिव्हिटी आहे ती आता समोर येईल. म्हणजे जी काही तुमची इच्छा होती, तुम्हाला करायचं होतं जीवनामध्ये, ती तुम्हाला हळूहळू कळायला लागेल. तुम्ही जेव्हा अंतर्मनाचा शोध घेणार त्याच्यानंतर तुम्हाला कळेल तुमच्यामधील क्षमता काय आहे, तुम्ही कोण आहात. तर यामध्ये डिवाइनचा सुद्धा एक हात आहे की तुम्हाला हे कळावं म्हणून या सगळ्या गोष्टी घडत आहेत. आणि the creator म्हणजे तुमच्यामध्ये क्रिएटिव्हिटी आहे, ती क्रिएटिव्हिटी आता बाहेर निघताना येथे दिसून येत आहे. तुम्ही आता भविष्यामध्ये एखाद्या क्षेत्रामध्ये खूप जास्त एक नवीन काहीतरी सृजनात्मक कार्य करताना इथे दिसून येत आहे. क्रिएटर आहात तुम्ही. सो असू शकतो तुमचं काहीतरी कंटेंट व्हायरल होईल किंवा काहीतरी तुम्ही जीवनात असं नवीन काहीतरी करणार जेणेकरून तुम्हाला प्रसिद्धी मिळेल, जेणेकरून तुमच्या जीवनामध्ये एक अबंडन्स येईल. अशा प्रकारची एनर्जी येथे दिसून येत आहे. तर ही होती आजची एनर्जी. ज्यांना ज्यांना रेझोनेट झाली त्यांनी नक्की क्लेम करा. तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त एक चेंजेस होत आहे, ट्रान्सफॉर्मेशनची एनर्जी आहे तुमची. सो सध्या जे काही लोक खूप जास्त ओव्हर थिंकिंगच्या एनर्जीमध्ये आहेत त्यामध्ये डिवाइन तुम्हाला पेशन्स ठेवण्यासाठी सांगत आहे. तसेच भविष्यामध्ये खूप जास्त नवीन बदल सुद्धा होताना इथे दिसून येत आहे. तर त्या बदलांना तुम्हाला स्वीकारायचं आहे आणि न्यू बिगिनिंगची सुद्धा एनर्जी आहे. सो ज्यांना ज्यांना रिडिंग रेझोनेट झाली त्यांनी नक्की क्लेम करा. माझे चॅनल असेच पाहत राहा. ज्यांना पर्सनल रिडिंग हवी आहे त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करा. ज्यांना काउन्सिलिंग हवं आहे त्यांनी मला व्हॉट्सअपवरतीच कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच तसेच माझे व्हिडिओ शेअरही करा, ज्यांना गरज असेल त्यांच्यापर्यंत पोहोचू द्या, जेणेकरून त्यांना त्याचा फायदा होईल. So thank you so much and like, share, subscribe.